जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
येथील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्रीमती अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालयाच्या राष्ट्रीय छात्र सेना विभाग आणि महिला सबलीकरण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयात दोन दिवसीय दंतचिकित्सा शिबिराचे उद्घाटन करण्यात आलं. यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर कौस्तुभ चांडवले आणि सौ सलोनी मर्दा उपस्थित होते. विद्यार्थिनींना शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक शिक्षणाबरोबरच त्यांचे शारीरिक आरोग्य उत्तम असावं याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळे महाविद्यालयात नेहमीच वेगवेगळ्या शिबिरांचं आयोजन केलं जातं. राष्ट्रीय छात्र सेना दिनाच्या निमित्ताने महाविद्यालयात दंतचिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रोफेसर डॉक्टर त्रिशला कदम यांनी या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि अभ्यासाबरोबरच आपल्या शरीराची काळजी घेणंही तितकंच गरजेचं आहे असं प्रतिपादन केलं. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक राष्ट्रीय छात्र सेनेच्या प्रमुख कॅप्टन प्रमिला सुर्वे यांनी केलं, तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी सलोनी माडीवाळ हिने केलं. कार्यक्रमाचे आभार राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख डॉक्टर धीरज शिंदे यांनी मानले. महाविद्यालयातील सर्व गुरुदेव कार्यकर्ते, प्रशासकीय सेवक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनींनी मोठ्या प्रमाणात या दंतचिकित्सा शिबिराचा लाभ घेण्यासाठी उपस्थित होत्या. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
Pin drop silent junior.
चिकित्सा शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर या शिबिराचं जे आपल्याला प्रात्यक्षिक म्हणा किंवा तुमचे जे काही डेंटल तपासणी आहे करण्यासाठी या कार्यक्रमाचे जे काही प्रमुख पाहुणे आहेत ते आपल्या इचलकरंजी शहरात.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.